आपण सिंधुदुर्ग येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा नव्याने पुतळा उभारत आहोत. काल मी 2 मिनिटं.
वर्षा,
काल मी आपल्या सगळ्यांशी एक संवाद साधला होता. अनायासे मी साईटवर होतो, आपण सगळेजण मला भेटलेला आहात. तरी मी थोडक्यात पुन्हा एकदा पार्श्वभूमी सांगतो आपल्या कामाची. 26 ऑगस्ट 2024 रोजी जी दुर्घटना घडली, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा उभारण्यासाठी राजकोट येथे 31.75 कोटीला प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याची पूर्णपणे निविदा प्रक्रिया राबवून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत आपल्या भारतातील जगविख्यात शिल्पकार Messrs Ram Sutar Arts Creation Private Limited या कंपनीला सदर पुतळा उभारण्याची जबाबदारी दिलेली आहे. त्यानुसार आता आपल्याकडे राजकोट किल्ल्यावर आपण टोटल 60 फूट उंचीचा पुतळा उभारत आहोत. महाराजांच्या हातातली तलवार आहे, त्या तलवारीची उंची साधारण 23 फूट आहे. म्हणजे चौथऱ्याच्या टॉपपासून पुतळ्याची एकूण उंची 83 फूट असणार आहे. RCC चबुतरा आपण बांधतोय, ज्याची उंची 10 फूट असणार आहे. हा पुतळा संपूर्णपणे ब्रॉन्झमध्ये आपण करतोय, ज्याच्यामध्ये कॉपरचं पर्सेंटेज असणार आहे 88%. आपलं मालवणमधील हवामान, वातावरण हे सगळं विचारात घेऊन गंध प्रतिबंधक उपाययोजना म्हणून आपण संपूर्णपणे स्टेनलेस स्टीलचा वापर करून आता फ्रेमवर्क त्याचं तयार करतोय. किंबहुना त्याचा जो RCC चौथरा आहे, त्याच्यामध्ये देखील आता आपण RCC reinforcement म्हणजे RCC सळ्या वापरून आपण ते काम करत आहोत. कॉन्क्रीटची ग्रेड जी उच्च दर्जाची असते M50, म्हणजे साधारण आपण बंगला बिंगला बांधताना M20ची वापरत असतो, त्याच्यात तिप्पट ताकदीचं आपण कॉन्क्रीट त्या ठिकाणी वापरतोय. आजच्या घडीला चौथऱ्याचं काम आज पूर्ण झालेलं आहे आपलं. आणि त्या अनुषंगाने आता काही ब्रॉन्झचे जे पीसेस आहेत, म्हणजे जसं की बेस झाला, महाराजांचे पाय झाले, हे सगळं श्री राम सुतार यांचा गाझीपूर येथे जी फाउंड्री आहे, जिथे ओतकाम केलं जातं, ते सगळं तयार होऊन काही मटेरियल्स आता हळूहळू रोज एक एक ट्रक, दोन दोन ट्रक आपल्याकडे पोहोच आहे. आपल्याला आता पुतळ्याच्या ब्रॉन्झ, मुख्य पुतळ्याचं ब्रॉन्झची उभारणी करायची. तो त्यानिमित्ताने आपण आपले माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आपण पायाभरणी समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि पायाभरणी झाल्यानंतर मुख्य ब्रॉन्झ पुतळ्याची उभारणी प्रत्यक्ष साईटवर सुरू होईल. सदरचं काम आपल्याला साधारण शासनाने 100 दिवसाच्या कृती आराखड्यात हे घेतलेलं आहे. त्याच्यामुळे शासनाच्या अग्रक्रमाचं काम असल्यामुळे साधारण हे आपल्याला एप्रिलच्या मध्यापर्यंत किंवा आपल्याला असं पूर्ण करायचं आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
राजकोटला जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेच्या बॅकड्रॉपवरती नवीन पुतळा जो आपण तयार करतो आहे तो पूर्णतः आपण काळजी घेऊन त्याची उभारणी करतो आहोत आणि त्याची लाईफ लॉंग तो पुढे राहील पुढे अशा पद्धतीने आपण त्याची काम सुरू केलेलं आहे. राम सुतारांसारखे प्रतियश शिल्पकार आपण यासाठी त्यांची नेमणूक केलेली आहे. कला संचालनालयाने आपल्याला पुतळ्याचं डिझाईन फायनल करून दिलेलं आहे. त्यामध्ये बाकी सगळ्या टेक्निकल बाबी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आता आणि प्रत्यक्ष आता काम सुरू झालेलं आहे. चौथरा पूर्ण झाला आहे, बांधून पूर्ण झाला आहे आणि आपल्याला आता प्रत्यक्ष पुतळ्याची उभारणी सुरू करायची आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या शिवजयंती दिवशी आपण हा कार्यक्रम घेतो आहे, जेणेकरून एक त्या दिवसाचं औचित्य साधलं जाईल आणि आपल्या मालवण शहराला एक चांगला आणि उत्कृष्ट पुतळा आपल्याला इथे भेट मिळतो आहे. अशी आशा आहे की हा पुतळा इतका चांगले व्यवस्थित पद्धतीने केला जाईल की तो त्याचा स्पॅन जो आहे तो 100 वर्षापेक्षा जास्ती तो राहील. अशा पद्धतीचं आपलं एक उभारणीचं आपलं जे तंत्र किंवा मटेरियल जे वापरतो ते तशा पद्धतीने वापरलं जात आहे. आणि त्याची मेंटेनन्ससुद्धा ते 10 वर्ष करणार आहेत.
हो, कॉन्ट्रॅक्टर 10 वर्ष.
He will maintain for 10 years त्यांचं ते मेंटेन करणार आहेत तो. त्यामुळे चांगल्या पद्धतीनेच ते काम होईल. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे त्यांनी केला आहे, त्यांच्याकडेच आपण काम दिलं आहे, त्यामुळे तेवढं आपण ते इतकं चांगल्या पद्धतीने ते काम करता येते. जसं सांगितलं मगाशी की 60 फुटाचा पुतळ्याची उंची आहे, तलवार 23 फुटाची वरती आहे त्यापुढे, म्हणजे साधारण 83 फुटाचा हा पुतळा असेल चौथऱ्यापासून. चौथरा 10 फुटाचा आहे खाली, तो 10 बाय 10च्या रेंजमध्ये आपण तो केलेला आहे. आणि तो पण सगळे मटेरियल जे वापरले ते त्याची ऑल स्टेनलेस स्टील आहे, गंज होणार नाही, गंजून त्याला प्रॉब्लेम येणार नाही पुढे आणि त्याचं ड्युरेबिलिटी कायम राहील. आणि ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा आपल्या पायाभरणी करून त्याचं आपण काम सुरू करणार आहोत. मला वाटतं की आपण या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणजे स्टील आपण म्हणजे फ्रेम जे आहे, आता हल्ली पुतळे जे आहेत ते सगळे उतीव भरीव पुतळे असं नसतात. पत्र्याचा जो आपण फ्रेम तयार केला जातो त्यामध्ये आतमध्ये साचा केलेला असतो फ्रेम असं स्टीलची. हा पुतळा आपण आपल्याकडे आपल्याला क्लायमेट वातावरण बघून, आपलं खारी हवा, हवेचा वेग या सगळ्याचा विचार करून आणि गंजरोधक ज्या पुढे आपल्याला त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण म्हणून स्टेनलेस स्टीलचा वापर करतो आहे. जसं मग सांगितलं की M50चा कॉन्क्रीट आपण वापर ज्याचा यूज करतोय आपण, जे जे सगळ्यात स्ट्रॉंग आपण असं म्हणतो आहे. त्याचं कारणच हे आहे की आपल्याकडची परिस्थिती बघून किंवा आपल्याकडचा वातावरणाचा हे बघून आपण तो तसा निर्णय घेतलेला आहे आणि शासनाने त्याला सगळ्याला IITकडून त्याला मान्यता घेतलेली आहे. त्यामुळे तो स्टर्डी स्ट्रॉंग राहील अशी व्यवस्था.